shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. उद्या आहे बावीस फेब्रुवारी आणि उद्या सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर गुरुपुष्यामृत योग सुरू होतो, तर दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्यांना कुणाला सोनं खरेदी करण्याची इच्छा असेल किंवा काही गोष्टी घरातल्या खरेदी करण्याची इच्छा असेल तर त्यांनी या कालावधीमध्ये त्या खरेदी करू शकता. म्हणजे सकाळी सहा अठ्ठेचाळीसपासून तर संध्याकाळी चार त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. तर ही झाली सर्वात महत्त्वाची माहिती. त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एखादी महत्त्वाची गोष्ट खरेदी करायची असेल तर आपण ती कोणती करावी सोनं सोडता. कारण बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये सोनं घेणं इतकं सोपं नसतं. हल्लीच्या काळामध्ये तर सोन्याचे रेट जे आहेत ते अगदी गगनाला जाऊन भेटलेत आणि त्याच्यामुळे सोनं घेणं ही प्रत्येकाला शक्य नसतं. म्हणजे आपण म्हणतो की गुंजभर का होईना सोनं पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घेतलं पाहिजे, पण ते सोनं घेण्याची सुद्धा प्रत्येकाची इच्छा असेल किंवा प्रत्येकाची परिस्थिती असेल असं नाही. तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यांची खरेदी केली पाहिजे आणि जर त्या खरेदी केल्या तर नक्कीच आपले काही ग्रह जे आहेत ते बलवान होतात आणि ते चांगले झाले, त्यांनी जर अनुकूल फळं आपल्याला द्यायला सुरुवात केली तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये चांगले योग येतात आणि आपण नंतर सोनं पण घेऊ शकतो. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ दिवस असतो. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा हा योग बनत असतो. ही माहिती आपल्या सर्वांना माहीत आहे. याच्यामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय किंवा काही खरेदी करू शकतो. घराची काही पूजा असेल तर या गोष्टीसुद्धा आपण करू शकतो. तर उद्याच्या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी अगदी कमी प्राईजमध्ये तुम्ही खरेदी करू शकता तर ती म्हणजे हरभरा डाळ. हो, हरभरा डाळसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की हरभरा डाळ ही गुरुशी संबंधित आहे. आपण जर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हरभरा डाळ खरेदी केली तर कुंडलीमध्ये उपस्थित असणारा गुरुग्रह बलवान होतो. याशिवाय आपण सोने चांदी खरेदी करणं तर शुभ मानतोच, परंतु आपली जर परिस्थिती नसेल तर थोडी हरभरा डाळ आपण नक्कीच या दिवशी खरेदी करू शकतो आणि याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि ह्या जसं सोनं चांदी सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं गेलं आहे तसंच हरभरा डाळ ही सुद्धा सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं गेलं आहे. तर तुम्ही हरभरा डाळीची खरेदी उद्याच्या दिवशी करू शकता. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे हळद. आपल्या सर्वांना माहीत आहे भगवान विष्णूंना हळद अतिशय प्रिय आहे. हळद ही आपल्या रेग्युलर जीवनामध्ये आपण खूप वापरत असतो किंवा आपल्याला लागत असते, देवपूजेसाठी म्हणा, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी म्हणा, भाजीसाठी म्हणा. हळद ही सुद्धा गुरुग्रह बळकट करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जर तुम्हाला नसेल शक्य सोनं चांदी घेणं तर अगदी दहा रुपयांचं हळदीचं पॅकेट किंवा मग हळकुंड आणलं आपण तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण उद्याच्या दिवशी खरेदी करू शकतो.
त्याचबरोबर उद्याच्या दिवशी अत्यंत शुभ योग असतो, तर या काळा काळामध्ये आपण महिलांनी सिंदूर खरेदी करणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. सौभाग्याशी रिलेटेड जे काही अलंकार असतात किंवा ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही खरेदी करू शकता. कुंकू असेल, टिकली असेल, सिंदूर असेल, त्याचबरोबर तांदूळ म्हणजेच काय तर अक्षदा, तर यासुद्धा आपण आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी खरेदी करून आणू शकतो. खास अक्षता अशा खरेदी करा आणि त्या आपल्या देवघरामध्येच ठेवा की जेणेकरून रोज आपल्याला देव देवघरामध्ये पूजा करण्यासाठी थोडे थोडे तांदूळ अक्षता लागत असतात, तर त्यांचा आपल्याला तिथे उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर धार्मिक पुस्तकंसुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. बघा, आपल्याला गुरुचरित्र असेल किंवा मग नित्यसेवेचं पुस्तक असेल, नित्यसेवेचा ग्रंथ असेल किंवा स्वामीचरित्र सारामृत असेल, इतरही अगदी दहा वीस रुपयांमध्ये सुद्धा छोटे छोटे ग्रंथ जे आहेत ते येतात. तर असे ग्रंथ जर खरेदी करायचे असतील तर हे सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर देवी देवतांचा काही फोटो असेल, मूर्ती असेल, त्याचबरोबर आपल्या मंदिरामध्ये लागण्या लागणाऱ्या काही वस्तू असतील तर त्यांचीसुद्धा आपल्याला खरेदी करता येऊ शकते. याच्यामुळे काय होतं की लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्याचबरोबर भगवान विष्णूसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी श्रीसुक्ताचं पठण प्रत्येकाला करायचंच आहे, म्हणजे विसरूच नका, कारण श्रीसुक्ताचं पठण करणं हे खूप प्रभावी सेवा आहे आणि ती जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करत असाल तर नक्कीच तुमच्या मनामधील खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतात. आणि जे लोक या नक्षत्रामध्ये एखादी वस्तू खरेदी करतात तर ती वस्तू जी आहे ती दीर्घकाळ टिकून राहते. पुष्य नक्षत्रावर गुरु गुरु आणि शनी यांचं आधिपत्य असतं, त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानलं जातं. या नक्षत्रावर आपण जमीन, इमारती, रत्न, सोनं, चांदी यांची सुद्धा खरेदी करू शकतो. त्याचबरोबर पैशांची कुठे तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर ती गुंतवणूकसुद्धा उद्याच्या दिवशी आपण करू शकतो. त्याचबरोबर देवघरामध्ये जर आपल्याला शंख पाहिजे असेल, दक्षिणावर्ती शंखाची खरेदी करून तो स्थापितसुद्धा आपण उद्याच्या दिवशी करू शकतो. आणि जे हत्तींची मूर्ती असतात तर प्रत्येक देवघरामध्ये या हत्तींच्या मूर्ती ज्या आहेत त्या असायला हव्यात. यालाच आपण गजलक्ष्मीसुद्धा म्हणतो. तर गजलक्ष्मी ही घेताना शक्यतो तरी पितळेची आणि भरीव घ्यावी, म्हणजे पितळेची नसली तरीसुद्धा चालेल, परंतु भरीव असावी अशी हत्तींची किंवा मग आपण ज्याला गजलक्ष्मी म्हणतो तर अशा दोन मूर्ती आपल्या देवघरामध्ये असायलाच हव्यात. तर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही अशा गजलक्ष्मींची सुद्धा उद्याच्या दिवशी खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर अशा व्यक्तींनी श्रीयंत्राची सुद्धा खरेदी करू शकता, कारण श्रीयंत्रावरती जेव्हा जेव्हा शुभ दिवस येतात, पौर्णिमा येते किंवा मग असा गुरुपुष्यामृत योग येतो, तर या दिवशी तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. हे कुंकू जे आहे ते आपल्या कपाळी लावू शकता आणि रोज याचा वापर करू शकता, कारण याच्यामुळे सुद्धा एक सात्विक भाव महिलांमध्ये निर्माण होत असतो. त्याचबरोबर ही सेवासुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. जर श्रीयंत्र नसेल तर ते घेऊ शकता किंवा मग जरी तुम्हाला श्रीयंत्र घेण्याइतके तुमच्याकडे पैसे नसतील तर कमळगट्ट्याची माळ अगदी दीडशे रुपयांमध्ये, शंभर रुपयांमध्ये सुद्धा येते. तर अशी कमळगट्ट्याची माळसुद्धा तुम्ही घेऊ शकता. उद्याचा दिवस जो आहे तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला आवडत्या ज्या गोष्टी आहेत तर त्यांची तुम्ही खरेदी या दिवशी नक्की करू शकता. तर अशा काही वस्तू होत्या, गोष्टी होत्या की ज्या तुम्ही खरेदी करू शकता. खूप साऱ्या वस्तू सांगितलेल्या आहेत, त्यापैकी तुम्हाला जी गोष्ट सोपी वाटेल किंवा जी घेण्याची आवश्यकता वाटेल त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.